नमस्कार, मी शुभम राज. SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पाहूयात ही विशेष बातमी. कोल्हापूर लोकसभेच्या मतदारसंघांतर्गत शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी कोल्हापूरमध्ये भाजप नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या समवेत प्रमुख अतिथी म्हणून भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंह चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत महासैनिक दरबार हॉल या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आयोजित केलेला महामेळावा पार पडला. यावेळी भाजपच्या नेत्यांसह प्रामुख्याने माजी मंत्री शिवराजसिंह चव्हाण यांनी या मेळाव्यामध्ये सर्व कार्यकर्ते तसेच पदाधिकाऱ्यांना संबोधित केलं. भारत माता की जय, जय श्रीराम अशा घोषणा देत देशभक्तीपर, राष्ट्रभक्तीपर गीतांसह सभागृहात एक वेगळीच ऊर्जा आणि फिर एक बार मोदी सरकार, अब की बार 400 पार अशा घोषणा लिहून जोरदार बॅनरबाजीही या हॉलमध्ये करण्यात आली. सकाळी दहाअकरा वाजल्यापासूनच महासैनिक दरबार कोल्हापूर या ठिकाणी कार्यकर्ते आणि तसेच पदाधिकाऱ्यांची लगबग सुरू झाली होती. देशभक्तीपर गीतांसह भारत माता की जय, जय श्रीराम, भारतीय जनता पक्षाचा विजय असो अशा घोषणांनी महासैनिक दरबार हॉल दुमदुमून गेला होता. त्यानंतर गाड्यांचा ताफा तसेच कार्यकर्त्यांच्या गर्दीत शिवराजसिंह चव्हाण यांचं हॉलमध्ये आगमन झालं आणि त्यानंतर मंचावर कोल्हापुरी मानाचा फेटा बांधून पुष्पगुच्छ तसेच शाल देऊन खासदार धनंजय महाडिक यांनी त्यांचं स्वागत केलं. यानंतर भाजप नेते महेश जाधव यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करून भाजपप्रती कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा भरली. कितीतरी वर्षांनी आज पुन्हा शिवराजसिंह चव्हाण यांचा दौरा कोल्हापूरमध्ये होत आहे, त्यामुळे आजची ऊर्जा ही वेगळीच आहे असं म्हणत त्यांनी आनंद व्यक्त करून सभेची सुरुवात केली. यावेळी मंचावर सुरेश हळवणकर, महेश जाधव, राहुल चिकोडे, खासदार धनंजय महाडिक, अमल महाडिक, नितेश जाधव, विजय जाधव, राहुल देसाई, भरत पाटील, शिवाजीराव पाटील, नाथाजी पाटील यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि सुरक्षेच्या कारणास्तव यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. या आणि अशाच इतर बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.